जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला. मराठी.
शनिवार उपक्रमांतर्गत गणित विषयासाठी अध्ययन निष्पत्ती क्रमांक चारशे चार. विविध पद्धती वापरून एका संख्येला दुसऱ्या संख्येने भागतात, जसे चित्ररूपाने समान गट करून किंवा भागाकार गुणाकार यातला संबंध वापरून पुन्हा पुन्हा वजाबाकी करून उदाहरण सोडवतात. ही जी अध्ययन निष्पत्ती आहे, या अध्ययन निष्पत्तीला अनुसरून आपण इथे एक उदाहरण दिलेलं आहे. प्रत्येकी रुपये पासष्ट प्रमाणे पंचेचाळीस जणांची जेवढी वर्गणी जमायला हवी होती त्यापेक्षा रुपये तीनशे अठ्ठ्याहत्तरने कमी असलेली रक्कम जमा झाली तर ती रक्कम किती जमा झाली? याचं उत्तर जो मुलगा देईल किंवा सर्व मुलांनी जर उत्तर दिली तर ही अध्ययन निष्पत्ती मुलांमध्ये साध्य झाली असे म्हणता येईल.
जिल्हा परिषदेची ही शाळा माझी.